नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. महाराष्ट्र शासनाची गट क पदासाठी इथे भरती निघालेली आहे. 2026 ही भरती आहे. नोटिफिकेशन PDF आला असून फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. यामध्ये किती जागा आहेत, अर्ज कोण करू शकतो, वयोमर्यादा का आहे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचे, अशा प्रकारची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र शासनाची गट क पदासाठी इथे भरती निघालेली आहे. जागा आहेत 15+ जागांसाठी इथे भरती होणार आहे. वेतन तुम्हाला 26,910 ते 64,402 पर्यंत तुम्हाला इथे सॅलरी मिळणार आहे. अर्ज पद्धती तुम्हाला इथं ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. परीक्षा न देता मिळेल नोकरी. इथे बघा, कुठल्याही प्रकारची परीक्षा नाही आहे. डायरेक्ट वॉक इन इंटरव्ह्यूद्वारा तुमची इथे निवड केली जाणार आहे. या जाहिरातीचा PDF हा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मग आपण संपूर्ण सविस्तर माहिती पाहूया. बघा, महाराष्ट्र शासनाची गट क पदासाठी इथे भरती निघालेली आहे. 2026 ही भरती आहे. पदाचे नाव आहे एंट्री ऑपरेटर, ग्राफिक डिझायनर आणि इतर काही पदे आहेत, त्या आपण पुढे पाहणार आहोत. पदसंख्या आहेत 15 जागांसाठी इथे भरती होणार आहे. 25 फेब्रुवारी 2026पर्यंत तुम्ही इथे अर्ज करू शकता. अर्ज फी इथे कुठल्याही प्रकारची अर्ज फी नाही आहे. वयोमर्यादा तुम्हाला इथे 20 ते 42 वर्षापर्यंत तुम्ही इथे अर्ज करू शकता. वेतन श्रेणी तुम्हाला 26,910 ते 64,402 रुपये तुम्हाला इथे अर्ज शुल्क लागणार आहे. नोकरीचे ठिकाण मुंबई, महाराष्ट्र असणार आहे. अधिकृत वेबसाईटसुद्धा इथे दिलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही संपूर्ण सविस्तर माहिती पाहू शकता. अर्ज हा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने इथे करायचा आहे. मुलाखतीद्वारा तुमची इथे निवड केली जाणार आहे. पदवी पास आणि पदव्युत्तर पास उमेदवार इथे अर्ज करू शकतात. चला तर मग आपण संपूर्ण सविस्तर माहिती PDF नोटिफिकेशनमध्ये पाहूया. बघा, ही महाराष्ट्र शासनाची भरती निघालेली आहे. सांस्कृतिक कार्य विभाग, पुरातन वस्तू संग्रहालय संचालनालय या अंतर्गत ही भरती निघालेली आहे. मुंबई व रत्नागिरी या ठिकाणी ही भरती होणार आहे. पुरातन व वस्तुग्रहालयाचे संचालनालय महाराष्ट्र शासनाचे यांच्याकडून वर्ल्ड हेरिटेज डेस्क मुंबई व रत्नागिरी येथे खालील पदाकरिता करार तत्वावर इथे भरती होण्यात येणार आहे. तात्पुरत्या स्वरूपाची भरती इथे होणार आहे. तर पात्र उमेदवारांकडून अर्ज इथे मागवण्यात येत आहे. बघा, मुंबई शाखा तुम्हाला कुठली शाखा आणि किती जागा आहेत इथे संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला इथे बघा, पदाचे नाव आणि सॅलरी तुम्हाला इथे दिलेली आहे. बघा, वरिष्ठ संवर्धन वास्तुविशारद यांच्यासाठी 64,402 रुपये तुम्हाला इथे सॅलरी मिळणार आहे. एक जागा आहे. संशोधक सहकारी यांच्यासाठी 42,000 इथे सॅलरी आहे. दोन जागा आहेत. कनिष्ठ संवर्धन वास्तू विशारद यांच्या 37,000 सॅलरी आहे. एक जागा आहे. संशोधन सहाय्यक रिसर्च असिस्टंट यांच्यासाठी 37,000 सॅलरी आहे. तीन जागा आहेत. डाटा एंट्री ऑपरेटर यांच्यासाठी 26,910 रुपये सॅलरी आहे. दोन जागा आहेत. ग्राफिक डिझायनर यांच्यासाठी 44,200 सॅलरी आहे. एक जागा आहे. प्रकल्प सहाय्यक यांच्यासाठी 37,000 सॅलरी मिळणार आहे. चार जागा आहेत. ऑटोकॅड ऑपरेटर यांच्यासाठी 44,200 इथे सॅलरी आहे. एक जागा इथे आहे. सूचना बघा, तुम्हाला इथे काय दिलेली आहे, तर ही भरती आहे ती 11 महिन्याच्या करार तत्वावर होणार आहे. तात्पुरती मुदतवाढ देण्याचे विचार होऊ शकते. बघा, तुमची 11 महिने, त्यापेक्षा 1-2 महिने किंवा 6 महिने इथे वाढू शकतो असं सुद्धा इथे सांगितलेलं आहे. अर्जाची छाननी करून पात्र उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. बघा, तुमची इथे निवड प्रक्रिया ही डायरेक्ट वॉक इन इंटरव्ह्यू द्वारा होणार आहे. तर तुम्ही अर्ज हा व्यवस्थित भरून सबमिट करायचा आहे, तर तुमची इथे निवड प्रक्रिया करण्यात येईल. अंतिम निवड प्रक्रिया ही मुलाखतीद्वारे होणार आहे. अर्ज अपूर्ण असल्यास त्यांचा विचार केला जाणार नाही आहे असं सुद्धा इथे सांगितण्यात आलेलं आहे. मिनिमम 7 ते 10 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. रिसर्च असोसिएट यांच्यासाठी दोन पदे आहेत. PhD history आणि heritage management and allied discipline असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. 5 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला इथे लागणार आहे. Experience in documentation and report writing असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. ज्युनियर कन्झर्वेशन आर्किटेक्ट यांच्यासाठी एक पोस्ट आहे. मास्टर कन्झर्वेशन आर्किटेक्चर याच्यामध्ये जर तुमचं एज्युकेशन झालं असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. 2 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. रिसर्च असिस्टंट यांच्यासाठी तीन जागा आहेत. बघा, Master in Archaeology Culture Study allied discipline असेल आणि 1-3 इयरचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. नेक्स्ट पोस्ट आहे डाटा एंट्री ऑपरेटर. दोन पोस्ट आहेत. एज्युकेशन बघा, ग्रॅज्युएट विथ MSIT असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. MS office किंवा डॉक्युमेंटेशनचं नॉलेज असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. ग्राफिक डिझायनर एक पोस्ट आहे. Bachelor in graphic designer experience is heritage documentation layout असेल, याचं नॉलेज असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. त्यानंतर प्रोजेक्ट असिस्टंट रत्नागिरी यांच्या अंतर्गत चार जागा आहेत. Master in Archaeologist Culture Study allied असेल आणि 1-3 इयरचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. ऑटोकॅड ऑपरेटर यांच्यासाठी बघा, डिप्लोमा सर्टिफिकेशन ऑटोकॅड, मिनिमम 2 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. त्यानंतर general candidate, all post purely contractual temporary. बघा, ही संपूर्ण भरती आहे ती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे असं इथे सांगण्यात आलेलं आहे. तुमची निवड कशी केली जाणार आहे ते सुद्धा तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. ॲप्लिकेशन फॉर्मॅट दिलेला आहे इथे तुम्ही पाहू शकता. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, कुठल्या पोस्टसाठी अप्लाय करताय, लोकेशन मुंबई, रत्नागिरी, फुल नेम तुम्हाला इथे लिहायचा, डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे टाकायचा आहे, एज इथं टाकायचं आहे. ॲड्रेस ऑफ करस्पॉन्डिंग ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे, ईमेल ID. त्यानंतर educational qualification तुमचं काय आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. Degree, university year, CGPA आणि ग्रेड तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर organization, post held, duration, natural of work, तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर ते सुद्धा, एक्सपिरियन्स असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे माहिती टाकणे गरजेचं आहे. त्यानंतर computer skill, any other relevant information, attachment of self attested copies इथे तुम्हाला लावायचं आहेत. डिक्लेरेशन इथे प्लेस आणि डेट टाकून इथे सिग्नेचर करायचं आहे आणि तुम्ही इथे अर्ज हा सबमिट करू शकता. बघा, तुम्हाला अर्ज हा ईमेल ID किंवा पोस्टाने, स्पीड पोस्टाने करू शकता. या ॲड्रेसवरती तुम्हाला अर्ज हा पाठवायचा आहे. अशा पद्धतीने ही जॉबची माहिती होती. आजचा व्हिडिओ इथे संपवतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.